ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 live.
Wardha नदी आपल्याला दिसते आहे. आता हा सगळा प्रसंग सांगण्याच्या पाठीमागं पार्श्वभूमी अशी आहे, ही वर्धा नदीचा किनारा आहे आणि पलीकड समोर दिसतो ती वना नदी आहे. इकडं फार मोठ्या डॅमचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. हा दिसतो दिंदोडा प्रकल्प या ठिकाणी समोर आपल्याला दिसतो आहे. नीट आपल्याला ज्या पद्धतीने पाणी दिसतंय, फार मोठा प्रोजेक्ट, मोठा डॅम, त्याचं युद्ध पातळीवर या ठिकाणी काम चालू आहे. हा जो परिसर आहे हा यवतमाळ जिल्हा आहे. हा संपूर्ण या बाजूला नदीच्या इकडच्या बाजूला कोणतं खेडेगाव, सावंगी नावाचं जोड सावंगी, या सावंगी इकडं आहेत आणि हा वर्धा नदीचा किनारा आपण पाहतोय. पलीकडच्या बाजूला जे आपल्याला दिसतंय झाडाच्या पलीकडं, आपण समोर जे दिसतं आहे त्या झाडाच्या पलीकडं वर्धा जिल्हा आहे आणि या बाजूला हा यवतमाळ जिल्हा आहे आणि या बाजूला माझ्या समोर आपल्याला जे आपल्याला दाखवलं जात आहे हा जो नजारा आहे चंद्रपूर जिल्हा, म्हणजे तीन जिल्ह्याच्या बाउंड्रीवर अशा प्रकारचं हे दृश्य आपण आज आपल्या सर्वांसाठी मोठा एक अनुपम असा नजारा. कडक ऊन आहे, मात्र या ठिकाणी वर्धा नदीला प्रचंड प्रमाणात पाणी दिसतं आहे. आपल्याला अजून दाखवायला आनंद वाटेल. हा सारा परिसर दिसतो आहे, हा यवतमाळ जिल्हा आहे. हा दिसणारा यवतमाळ जिल्हा आणि इकडं समोर दिसतो आहे हे चंद्रपूर जिल्हा आणि इकडं हा वर्धा जिल्हा. तीन जिल्ह्याच्या बाउंड्रीवर ही वर्धा आणि वना नदीचा जो सेंटर दिसते आपल्याला आणि पलीकडं हा मोठा डॅम, मोठा तलाव या ठिकाणी होतो आहे. या तीनही जिल्ह्याला याचा मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे आणि निसर्ग साधन संपत्ती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. झाडं आणि झुडपं, निसर्गाचं झुकतं वातावरण आणि कडक उन्हाळ्यात सुद्धा अशा प्रकारचं गारवा आणि पाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणची वाळूचं काम चालू असतं. वाळू काढणीचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू असते की तीन जिल्ह्याच्या बाउंड्रीवर असं एक अनुपम नजारा, एक आगळा वेगळा नजारा आम्हाला पाहून मोठं आश्चर्य वाटलं, आनंद वाटला, पाहावा वाटलं आणि आपल्या सर्वांना ही गोष्ट शेअर करावी असा उदात्त हेतू ठेवून हा छोटासा व्हिडिओ मी बनवलेला आहे.
हे काय दिंदोडा प्रकल्प, तो पूल आहे वर्धा.
हा दिंदोडा प्रकल्प आहे. चंद्रपूर, यवतमाळ आणि वर्धा तिन्ही जिल्ह्याला वरदान ठरणारा. जवळजवळ किती वर्षापासून काम चालू आहे?
ह्या तरी 3-4 वर्षापासून.
3 ते 4 वर्षापासून हे दिंदोडा प्रकल्पाचं अशा पद्धतीनं काम चालू आहे. अतिशय उंचीवरून हा व्हिडिओ घेण्यात येत आहे. पलीकडच्या बाजूला जे ट्रक जाताना दिसतो आहे तो तिकडं चंद्रपूर जिल्हा आहे. आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत तो यवतमाळ जिल्हा आणि पलीकडच्या बाजूला वर्धा. दिंदोडा प्रकल्प आहे. 3 ते 4 वर्षापासून याचं काम चालू आहे. अजून अंदाजे किमान 4-5 वर्ष या प्रोजेक्टला लागू शकतात दिंदोडा प्रकल्पला. आपण पाहू शकतो की किती युद्ध पातळीवर हे काम चाललेलं आहे. दिंदोडा प्रकल्प मोठा महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प, 3 जिल्ह्याला वरदान ठरणारा. आपण पाण्याची क्षमता पाहू शकतो. ही वर्धा नदी आहे आणि पलीकडं वना नदी त्या डाव्या बाजूला दिसते आहे.
वना. नाही तर जरांगे करा.
नदीचा किनारा आपण पाहतोय. चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ तिन्ही जिल्ह्याच्या बाउंड्रीवर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाळूची तस्करी चालते. हे गड्डे गुड्डे आपल्याला याच्यावरून अंदाज येईलच की किती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाळूची तस्करी चालते आहे. गड्डे गुड्डे आणि हे वाहनाची चाकं बेसुमार अशी या ठिकाणी ही वाळूची तस्करी चालते का इथं?
हो,
तस्करी चालते.
तस्करी चालते,
अच्छा अच्छा, म्हणजे वाळू माफिया सुद्धा इथं आहेत.
माफियासुद्धा आहे.
अच्छा, या नदीवर अशा प्रकारचा जर आपण पाहिलं तर या ठिकाणी हे इथले नागरिक आहेत. नाव सांगा.
अजय वनकर, खैरी.
अच्छा, खैरीचे आहेत.
हो, रायगाव,
तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ.
जिल्हा यवतमाळ.
काही इथं या खड्डे कशामुळे पडले ते?
हे रेती तस्करी म्हणून.
रेती तस्कर मोठ्या प्रमाणात आहेत असं नागरिकांचं म्हणणं आहे. आपल्याला हे गड्डे दिसतात, या गड्ड्याहून रेती तस्करीचा अंदाज आपल्याला दिसतो आहे. पार रेती तस्कर इथपर्यंत पोहोचलेले आहेत. हा किनारा दिसतोय आपल्याला.
यावेळेस हे घातक काम केलं आहे रेती तस्करांनी का रेती काढून.
रेती तस्कर किती आक्रमक झालेले आहेत आपल्याला याच्यावरून दिसतं आहे. हे सगळे नजारा आपण, यवतमाळ जिल्हा आहे हा आणि आपल्याला यवतमाळ जिल्हा इकडं मोठ्या डॅमचं काम चालू आहे, प्लेर टाकले दिसत आहेत.
कार्यक्रम असतो दोनही नदीच्या वर्धा आणि.
इकडं समोर चंद्रपूर जिल्हा आणि इकडं वर्धा जिल्हा, या तीन जिल्ह्याच्या बाँड्रीवर हा वाळू तस्करांचा हा मोठा अड्डा बनलेला आहे. वाळू तस्कर किती मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहेत हे आपण चित्र पाहतोय. वाळू तस्करांचा हा कार्यक्रम याच्यावरून आपल्याला अंदाज येईल, सगळे गड्डेहून आपल्याला अंदाज येईल की वाळू तस्कर कसे सक्रिय आहेत या परिसरात.
Maharashtra Police News 24साठी उपसंपादक राम बीडकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.